संतांची कृपा झाली की काय होणार नाही म्हणले, काही होतं म्हणलं. एवढंच नाही, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. स्त्री जीवनामध्ये स्त्री असणारी, पण तिचा पुरुष उभा केला ज्ञानोबरायने. दृष्टांत आपल्याला माहित असेल, एका राजाला सारख्या मुलीच व्हायच्या, मुलीच व्हायच्या एका राजाला. राजा एके दिवशी त्याला राग आला आणि त्या राणीला सांगितलं, आता जर मुलगी झाली तुला म्हणला मारूनच टाकेल, हो फाशीवर देईल. आता ते राजाच्या पुढे काय जमत, हो म्हणून प्रधान एक नाही बिरबल हे असे त्यांच्या सेवेला असतात. ती राणी थरथर कापू लागली, आता काय करावं काय करावं काय करावं. आणि ती राणी असणारी बाळंतपणासाठी माहेरी गेलेली आहे आणि योगायोगानं त्या राणीला मुलगीच झाली. आता तर ती खूपच घाबरली, आता काय करावं. पण ती दासी होती, हुशार होती. म्हणजे राणी साहेब असं करा म्हणली, तुम्ही मुलगा झाला म्हणून राजाला सांगा, हो तुम्ही होच नका म्हणजे मी आहे. ते तसं केलं, त्या राजाला निरोप पाठवला, मुलगा झाला मुलगा झाला मुलगा झाला. राजाला आनंद झाला. आणि मग या जन्मलेल्या मुलीला मग मुलाचेच कपडे घालायचे, मुलाचेच कपडे घालायचे. इकडं राजाच्या घरी ती मुलगी आली, पण त्याला मुलाचेच कपडे घालायचे. त्याला राजाला वाटलं मुलगाच आहे काय, त्याला काहीच कळना. पण ती हळूहळू मुलगी मोठी झाली महाराज, 10, 12, 15 वर्षाची मुलगी झाली, पण अंगावर मुलाचे कपडे. मग तिला स्वतःच कळू लागलं आपण मुलगी आहोत, पण हे नाटक केलेलं आहे. तिला सगळं लक्षात आलं पुन्हा आणि पश्चाताप होऊ लागला. राजाला जर कळालं तर आईला शिक्षा करेल, मला शिक्षा करेल, काय करावं. म्हणून त्या मुलीनं ठरवलं आता काय करायचं, बस आपला देह संपवून टाकायचा, नको आता. म्हणून एके दिवशी ती मुलाच्या आयुष्यात असणारी मुलगी जीव देण्याकरता वनामध्ये निघालेली आहे. आणि जात असताना ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई यांची दिंडी येऊ लागली. योगायोगानं सहज साधू संतांची भेट झाली. आणि चला म्हणजे कोणतरी साधू दिसतेत, वारकरी दिसते, जाता जाता पाया पडावं म्हणून ती मुलगी पाया पडली, ज्ञानोबरायच्या पाया पडली, दर्शन घेतली. आणि ज्ञानोबरायने पाया पडल्यानंतर हाताला धरलं आणि उठ मुला उठ, अंगावर मुलाचे कपडे होते, उठ मुला उठ असं म्हटलं. आणि मग ती मुलगी उभी राहिली. तिनं सांगितलं, महाराज मी मुलगा नाही, मुलगी आहे, मुलगी आहे. आपण कालच बघितलं, साधू संतांनी दिलेला आशीर्वाद वाया जात नाही.
ज्ञानोबाराय म्हणले, आजपर्यंत तू मुलगी असशील, पण आज माझ्या मुखातून गेले तू मुलगा आहेस, जाऊन बघ म्हणजे तू मुलगा आहेस. आणि त्यानं जाऊन बघितलं, तो मुलगा झाला महाराज. म्हणून तर म्हटलं, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. जी ही निमिष मात्र देह पालटीला आणि स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. का झालं? हे संतांची कृपा.